नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आज आपणास हेमंत घरत कॅलिग्राफीमध्ये मास्टर आहेत, ते आज आपणास माझी शाळा माझी आठवण शेअर करत आहेत. धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार. भरत मुळावडे यांच्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या व्यासपीठावरती मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. माझं नाव हेमंत घरत. तसा मी मूळतः मुंबईचा. नवी मुंबईतील बेलपाडा खारघर हे माझं गाव. लहानाचा मोठा मात्र मी महागरी कोळीवाडा ठाणे इकडे झालो. ठाण्यातील शिवसमर्थ विद्यालय ही माझी शाळा. असं म्हटलं जातं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर आहे. त्याचबरोबर बाळाचे पाय शाळेत दिसतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. कारण बऱ्याचशा गोष्टी मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या आतल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या कलेच्या माध्यमातून असून दे किंवा एखाद्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून असून दे, ह्या शाळेपासूनच त्या कळाला किंवा त्या शाळेपासून त्याला एक म्हणतो ना की प्रॉपर त्याला खतपाणी घालायला जी सुरुवात होते ती शाळेपासून त्याला ती सुरुवात होते. मी आतापर्यंत स्वतः कॅलिग्राफी आर्टिस्ट आहे. गेली 35-40 वर्ष मी क्षेत्रामध्ये आहे. कॅलिग्राफीबरोबर प्रामुख्याने ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगवरती देखील मी भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर डिझाईन क्षेत्रामध्ये मुखपृष्ठ cover designing, logo designing, branding work, interior design, fashion work, textile designing इथे भरपूर मी माझी कामं झालेली आहेत, कामं करतो आहे.
कॅलिग्राफीचा विषय जो आहे प्रामुख्याने, यावर मी तुम्हाला असं म्हणेन, शाळेपासूनच म्हणजे मी मगाशी म्हटलं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याचप्रमाणे बाळाचे पाय शाळेत दिसतात. त्याप्रमाणे शाळेत असताना माझं अक्षर बऱ्यापैकी होतं. का मी माझं कसं सांगणार ना, खूप छान होतं माझं अक्षर, बऱ्यापैकी होतं. अनेक मित्र किंवा सर म्हणायचे तो खूप अक्षर खूप छान आहे असं म्हटलं की मला बरं वाटायचं. आणि मला एक आवड होती, आवड म्हणजे मला एक माझी पॅशन होती की मी शाळेतून सुटलो की पाठीला दप्तर असायचं आणि ठाण्यामध्ये जामीनाका परिसर होता, जामीनाका स्टेशन अशी संपूर्ण बाजाराची एक आजूबाजूला संपूर्ण मोठा बाजार असायचा आणि खूप अशी दोन्ही बाजूला दुतर्फा अशी दुकानं आणि त्या दुकानाच्या वरती असलेले विविध प्रकारचे बोर्ड्स, नेम बोर्ड आणि वेगवेगळ्या वर्णांनी वेगवेगळ्या स्टाईलनी केलेले बोर्ड. त्या काळामध्ये डिजिटल बोर्ड नव्हते. कलाकार म्हणजे पेंटर तो हातानेच सगळ्या गोष्टी करायचा. आणि ज्यावेळेला मी शाळेतून सुटलो की त्या जामिनावरती उभा राहणार, एखाद्या दुकानाचं काम चालू असेल ते पाहणार, हा बोर्ड कसा बनवतो आहे तिकडे बघत बसणार, मग घरी जायला उशीर होणार, घरी ओरडा खाणार. हा माझा नेहमीचा कार्यक्रम. पण ते मला खूप आवडायचं. त्याचबरोबर आपल्या एखाद्या वर्तमानपत्रामध्ये, आता ती फॅशन तेवढी राहिली नाही आहे मुलांच्यामध्ये, पण अजूनही तुम्ही एखादं वर्तमानपत्र तुम्ही उघडून बघाल तर एखादा मूवी, एखादं नाटक याची जाहिरात असते. ते देखील मला बघायची खूप आवड होती. अरे हां, हा शब्द कसा लिहिला आहे, हा पिक्चर त्या काळातले म्हणजे आमच्या काळातले मुकद्दर का सिकंदर असून दे, शोले असून दे, डॉन असून दे, त्रिशूल असून दे, हे जे पिक्चर त्या काळामध्ये यायचे त्याची विशिष्ट एक शैली होती लिहायची. हे आर्टिस्ट त्यावेळेला एखादा त्या काळातले कॅलिग्राफर करायचे, बघायला खूप डोळ्याला छान वाटायचं. आणि त्याच्यानंतर मी ती अक्षरं बघून मी मोटिवेट होत गेलो. मग शाळेमध्ये काही मुलांचं म्हणजे म्हणतो ना की मुलांचं काही नाव लिहून दे, काही कोणाचा वाढदिवस असला की एखादं पोस्टर बनवून दे, अशी ती सुरुवात झाली. म्हणजे शाळेपासून मला प्रोत्साहन नक्कीच मला मिळालं आणि शिक्षकांकडनं देखील. पुढे मी बँकेमध्ये जॉईन झालो. माझी बँक होती जिकडे मी मॅनेजर म्हणून काम करत होतो, पारसिक जनता सहकारी बँक, आताची ती GP Parsik सहकारी बँक. इथे मी गेले 30 वर्ष मी जॉब करत होतो. हे जॉब करत असतानाच मी हे कलाक्षेत्रामध्ये माझं सोडलं नव्हतं. एका बाजूला माझं हे कलेविषयी जी माझी हालचाल होती, जी चळवळ होती माझी, ती चालू होती. 93ला माझा पहिलं एक शो झाला होता इस्रायलला. त्यावेळेला ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग काही माझ्या मी हे केल्या होत्या.
तिकडून सुरुवात झाली. मग माझा एक थायलंडला माझा एक शो झाला होता. त्याच्यानंतर मला वाटतं हाँगकाँग, असं करत देशात विदेशात भरपूर ठिकाणी माझे एक्झिबिशन झालेले आहेत. त्याच्यानंतर फ्रान्स, जर्मनी, इस्रायल, त्याच्यानंतर USA, अशा अनेक ठिकाणी म्हणजे भारतात आणि विदेशात देखील माझ्या अनेक कलाकृती, माझ्या ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग, माझ्या कॅलिग्राफी कलाकृती ह्या सेल झालेल्या आहेत. हे करता करता तसं म्हणायला गेलं तर माझा हे ज्ञान जे अवगत केलं, हे ऑब्झर्वेशन ज्या या कलेमध्ये जे महागुरू आहेत, म्हणजे बघा मी असं तर म्हणेन की पहिले आपले गुरु आहेत आपले अक्षर गुरु, आपले आईवडील, बरोबर. त्याबरोबर आपले दुसरे गुरु हे आपले शाळेतले शिक्षक वर्ग, ज्यांच्यामुळे आपण घडतोय आणि भविष्यामध्ये आपण करिअर निर्माण करतो, हे आपले प्रामुख्याने गुरु. पण हे करताना आपलं ऑब्झर्वेशन देखील तेवढं सक्षम असलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण एका बाजारामध्ये गेला तर बाजारात दुकानाचा बोर्ड बघितला, एखाद्या मॉलला गेलात, मॉलमध्ये असलेले छान छान आज डिजिटल बोर्ड्स असतात ते पाहणं, हे ऑब्झर्वेशन आपण चांगलं ठेवलं तर त्यातनं आपल्या बऱ्याचशा गोष्टी आपण क्रिएट करू शकतो. नो डाऊट मार्गदर्शन असलंच पाहिजे, पण मला व्यक्तिशः मला स्वतःला असं म्हणजे शैक्षणिक म्हणतो आपण, म्हणजे प्रॉपर शिक्षण मला कुठे घेता आलं नाही. ज्यावेळेला मी 10वी पास झालो त्याच्यानंतर मी काही अशा कलाविद्यालयामध्ये प्रयत्न केला, पण तिकडे मला ॲडमिशन नाही मला मिळू शकली. आणि तसं मला गेलं तर त्या काळामध्ये माझ्या मित्रपरिवारांना किंवा पालकवर्गांना की कलेविषयी पुढे काय, कलेविषयी संधी असलेली अशी कुठे महाविद्यालय आणखी आहेत का, ही तेवढी कल्पना नव्हती. त्या काळामध्ये सोशल मीडिया तेवढा हे नसल्यामुळे मला कुठेही त्याचं म्हणजे प्रॉपर नॉलेज म्हणजे शिक्षण मला घेता आलं नाही. तरी देखील म्हणतो ना की निसर्ग हा माझा मी गुरु समजतो आणि आजूबाजूला असलेलं आपलं वातावरण ह्या गोष्टींनी मला बरंच काही शिकवलं. त्यातनं मी घडत गेलो घडत गेलो, मात्र प्रॅक्टिस मात्र करत राहिलो. त्यातनं मी स्वतःला निर्माण करत गेलो आणि आज ह्या पायरीवरती मी आज उभा आहे. मला आनंद वाटतो एक गोष्ट सांगायला, आज जवळजवळ जगभरामध्ये माझे क्लासेस चालू असतात, कॅलिग्राफीचे चालू असतात, अनेक जण त्याचा फायदा घेत आहेत. आणखीन काय गोष्टीचा मला अभिमान वाटतो की आज माझ्याकडे जे शिकून गेली काही विद्यार्थी होते किंवा काही महिला पण आहेत की त्यांनी देखील चांगलं हे करून हे ज्ञान आत्मसात करून आता स्वतःच्या पायावरती उभे आहेत, स्वतः क्लासेस घेतात. सांगायला तात्पर्य काय की कुठचीही कला तुम्ही मनापासून जोपासलीत, चांगली प्रॅक्टिस केली तर तुम्ही चांगलं त्याचं तुम्ही करिअर निर्माण करू शकता, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. एक छोटा किस्सा तुम्हाला मला सांगायचा वाटतो, तो खूप माझ्या स्मरणामध्ये आहे.
तसं मला शाळेमध्ये चित्रकलेमध्ये माझं ड्रॉइंग आणि हस्ताक्षर चांगलं असल्यामुळे मला अनेक बक्षिसं मला मिळाली. त्यातला एक मला तुम्हाला छोटासा किस्सा तुम्हाला सांगावासा वाटतो की शाळेमध्ये एक एक्झिबिशन होतं, कला म्हणजे कलेचं ड्रॉइंग एक्झिबिशन होतं. त्याच्यामध्ये मला पहिला नंबर आला होता. आणि ज्यावेळेला वार्षिक महोत्सव असतो, आपला बक्षीस समारंभ असतो, मला त्या काळामध्ये माधव मंत्री यांना आमंत्रित केलं होतं, सुनील गावस्कर यांचे मामा, आणि त्यांच्या हस्ते माझा तो सत्कार केला गेला होता. त्या काळामध्ये एका चिंबोरीच्या कवटीवरती मी आर्टवर्क केलं होतं. चिंबोरी म्हणजे आपला खेकडा, त्याच्यावरती आम्ही आर्टवर्क केलं होतं. तर त्यांना ते आवडलं होतं. तेव्हा त्यांनी बोलून घेतलं होतं की अरे हे कोणी केलं आहे वगैरे, काय आहे छान. तेव्हा मग आमचे मुख्याध्यापक म्हणाले, हे हे हेमंत घरतनी केलं आहे. आणि मी पुढेच होतो की केव्हा मला बोलवतात आणि माझं कौतुक करतायत असं मला खूप वाटत होतं. हा हाच तो, अरे हेमंत ये इकडे, आणि मला बोलवलं आणि त्यांनी मग माधव मंत्र्यांनी मला जवळ घेतलं आणि माझं कौतुक केलं. म्हणजे तो प्रसंग मला खूप काही देऊन गेला. म्हणून ना की कौतुकाची थाप पाठीवरती मिळाली आणि ती एक प्रेरणा मिळाली, अरे हां आपण आणखीन काहीतरी छान केलं पाहिजे, आणखीन काहीतरी छान केलं पाहिजे, अशी प्रेरणा ती शाळेपासून मिळाली. कारण शाळेमध्ये असे खूप छान छान उपक्रम राबवले जायचे शिवसमर्थ विद्यालयामध्ये, खूप छान. त्यातनं ह्या गोष्टी घडत गेल्या. त्या काळामध्ये आमच्या शाळेतल्या आमच्या भगतबाई मोड सर हे आमचे कला शिक्षक होते. त्यांच्याकडनं ते खूप काही आम्हाला शिकायला मिळालं या कलेच्या माध्यमातून. तर मुलांनो आणि मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो आणि पालकांना देखील मी सांगेन, बघा मी काय म्हणतोय. कारण कसं असतं की शालेय अवस्थेमध्ये बघा, शालेय अवस्थेमध्ये देखील, शालेय अवस्थेमध्ये शिक्षण घेत असताना जर का मुलांना त्यांच्या आवडीचं क्षेत्र, मी असं म्हणत नाही की शाळेत उठून त्यांनी ताबडतोब ह्या क्षेत्रात जवळ असं म्हणत नाही आहे, पण नेमका आपल्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचा कल, आपल्या मुलांचा कल कशामध्ये आहे हे थोडं जाणता आलं तर अभ्यासाबरोबरच त्यांना हळूहळू त्यांना त्या त्या ज्या ज्या कलेचा आवड त्यांना आहे त्याचं थोडं थोडं बाळकडू त्यांना त्याच शालेय अवस्थेपासून त्यांना देत तुम्ही गेलात. आणि हेच विद्यार्थी ज्या वेळेला दहावीच्या उंबरठ्यावर जेव्हा जातील त्यावेळेला कळत न कळत त्यांना ह्या गोष्टीचा नक्की त्यांना फायदा होईल. कारण त्यांना त्यावेळेला कळेल, अरे वा, म्हणजे मी अभ्यासामध्ये मी चांगला आहेतच, पण त्याचबरोबर माझ्याकडे ही पण कला अवगत आहे. म्हणजे त्याचप्रमाणे त्यांना तो निर्णय त्यांना त्या त्यावेळी त्यांना घेता येईल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अभ्यास करता करता तुम्हाला ज्या कलेविषयी तुम्हाला आवड आहे ती कला तुम्ही जरूर जोपासा. ती केवळ ती कला जोपासता जोपासता त्यात तुमचं करिअर कसं निर्माण होईल हे देखील तुम्ही पाहू शकता आणि तुमचं भविष्य तुम्ही घडवू शकता. आता जो तुम्हाला मी विषय डिस्कस केला की शालेय अवस्थेपासूनच आपण या गोष्टी जोपासल्या पाहिजेत, याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो की कोपरखैरणे नवी मुंबई येथे ज्ञान विकास संस्थेचं ज्ञानविकास स्कूल आहे, तिकडे आमचा स्किल डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट चालतो. त्या शाळेमध्ये त्या मुलांना त्यांच्या पिरियडमध्ये आम्ही कलेचं ज्ञान हे आम्ही देत असतो. साधारण पहिली ते नववीपर्यंत हे विद्यार्थी आहेत, त्यांना आम्ही हे कलेचं ज्ञान त्यांना एका आठवड्यातनं एक पिरियड असे आमचे कलाशिक्षक जाऊन त्या प्रत्येक वर्गात जाऊन हे ज्ञान त्यांना देत असतात. ह्यामागचा हेतू हाच, जो मगाशी मी डिस्कस केला की शालेय अवस्थेपासून कलेची ज्ञान असेल, म्हणजे शालेय अवस्थेपासून आपण कलेविषयी आपण ती आवड निर्माण केली तर भविष्यामध्ये त्यांना विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यास नक्कीच एक प्लॅटफॉर्म मिळू शकेल. भरत मुळावडे यांच्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण ह्या प्लॅटफॉर्मवरती मला आज निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि या व्यासपीठाचा देखील मी आभारी आहे. ह्या चॅनलला आपण जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra and all the best.